न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शको, आम्ही सध्या माढा मतदारसंघामध्ये जे काय मतदारांचा कौल आहे तो कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आज या ठिकाणी माढा मतदारसंघातील खेडभोसे अ, या गावामध्ये आहे. ते अतिशय छोटंसं गाव आहे. माढा मतदारसंघामध्ये जे काही बेचाळीस गाव आहेत त्या बेचाळीस गावामधलं एक गाव आहे. साधारण इथली जर लोकसंख्या पाहिली आपण तर साधारण ती अ, दोन हजारच्या आसपास लोकसंख्या आहे आणि साधारण दीड हजारच्या आसपास इथलं मतदान आहे. मात्र इथल्या मतदारांचा कौल कुणाकडे आहे, इथल्या मतदारांनी जे काही लोकप्रतिनिधी कामं केले ते कामं यांच्यापर्यंत पोहोचलेत का, किंवा नवीन नेतृत्वाबद्दल काय संधी आहे का, ते बघा. आम्हाला खरं तर थोडा वेळ झाला आहे, त्यामुळं इथल्या रस्त्याच्या कडेला ते एक जे काही प्रथमेश किराणा स्टोअर्स आहे त्या समोर काही इथले गावातील अ, तरुण मतदार आहेत, त्यांच्याकडून भूमिका जाणून घेऊया. नमस्कार, काय ना?
नमस्कार. सिद्धेश्वर पवार.
बरोबर, प्रॉपर इथले खेडभोसे.
हो, खेडभोसे.
मतदारसंघामधली परिस्थिती अ, काय सध्या तुमच्या आता माढा मतदारसंघातले?
नाही, सध्या चांगली परिस्थिती आहे. विकास कामं केले आहेत आमच्या गावात.
बरं, आमदार कोण आहे तुमच्या इथे?
आमच्या तालु माढा आम्ही आता आपलं पंढरपूर तालुक्यात, परंतु माढा मतदारसंघामध्ये आपल्या बेचाळीस पंढरपूर तालुक्यात बेचाळीस गाव आहेत आणि या बेचाळीस गावाचं प्रतिनिधित्व बबनदादा नेतृत्व करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून खेडभोशात चांगल्या प्रकारे कामं झालीत.
हां, बरं, कोणकोणते कामं झाले की? बरोबर,
रस्त्याचे काम आहे ते अधिक वाडी वस्तीचे रस्ते असतील, लाईटीचे असतील, परत सभामंडप असतील, चांगले काम झाले.
म्हणजे चांगली कामं झाली. ही कामं किती वर्षापासून पेंडिंग होती काय?
नाही, प्रत्येक वर्षी पेंडिंगची म्हणता येणार.
नाही, ह्याच्या अगोदर जे देव तुमचं हे आहे माढा मतदारसंघ, हे पुनर्रचित झालं मतदारसंघ, त्यावेळेस पुन्हा ही गावं जुळली गेली. त्याच्या अगोदर इथं परिचारक नेतृत्व करत होते, मग त्या काळातलं काम किंवा आताचं काम कसं काय?
हो, नाही, या काळातलं चांगलं काम आहे आता चालू. ज्यावेळेस पहिल्या परिचारकच्या काळाच्यापेक्षा सुद्धा ह्या काळात कामं चांगली झालीत.
बरं, बबनदादा आता बबनदादांनी सांगितले मला थोडं वय झालं, रणजित बायला मी पुढं उभा करतोय, इकडे अभिजित पाटील तयारी करतात, मोहिते पाटील आहेत, या सगळ्यांकडे कसं बघताय काय?
आता सगळ्यात तरुण सर्वच तरुण उमेदवार निवडणुकी रिंगणात उभा राहत राहत आहे. त्यामुळे जनतेचा कौल जो काय उमेदवार बाबा एक मराठाच्या आरक्षणाला न्याय देईल त्या संदर्भात लोक त्या उमेदवाराला कल देतील.
हां, हम्म. बरोबर, मराठा आरक्षणाचा तो प्रश्न असेल, पण इकडे उमेदवार म्हणजे काय तयार करतात त्यांच्याकडेच बघताय, रणजित शिंदे, अभिजित पाटील.
रणजित शिंदे असतील, त्याचा कारखान्या माध्यमात असतील किंवा त्यांच्या बबनदादा त्यांचं काम चांगलंच आहे.
हां
आणि अभिजित आबा सुद्धा आता त्यांचं काम जे आहे त्यांनी चांगल्या प्रकारे दर देऊन सुद्धा कारखाना चांगला चालला, त्यांच्याकडे बी लोकांची बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे.
हां, बरं,
आणि आता या मोहिते पाटलाचं बी काम त्या पद्धतीचं चांगलंच आहे.
हां, हम्म.
त्यामुळे येणाऱ्या काळात जो काय मराठ्याचा प्रश्न उचलून धरेल आणि आरक्षणासंदर्भात पाठिंबा देईल त्याच्या मागे जनता उभा राहील असं एकंदरीत चित्र आहे.
हां, शेती तिघांपैकी कोण पुढाकार गेले वाटतात? तिघेही मराठा आहेत, समाजाचा प्रश्न आहे, सगळे भेटून आले तिकडं, जरांगे पाटलाला भेटून सगळे आले.
आता सर्वांचं जनता बघूनच ठरवेल ना बाबा कोण बाबा यातून काम मराठाशा करेल करतोय त्याच्या पाठीशी उभा राहतील.
बरं बरं, मराठा आरक्षण तर आहे, म्हणजे विकासाच्या बाबतीत पुन्हा शेत तिघात कोण वर तर वाटते जरा?
कारण तिघे बी आता चालूला आमदार नाहीत, कोणी असतील चालूला आमदार बबनदादा आहेत, त्यामुळं आता विकास कामं त्यांचे त्यांच्या माध्यमातून पुढील विषय येतो, त्यामुळं आताच त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे चुकीचं आहे.
हां हां बरोबर. कारण तुम्हाला निवडायचं ना त्या तिघांपैकी. आता तिघं जर उभं राहिले आता उद्या तर कुणाला लोक स्वीकारतील? मतदारसंघात लोक कुणाला स्वीकारतील?
मतदारसंघातील साधारण विकास करण्या
नाही, साधा सरळ प्रश्न आहे, घाबरायचं नाही काय नाही. तिघं उभं राहिले समजा उद्या, आणखीन कोण उमेदवार जाहीर नाही कुठल्या पक्षात, मग इकडं बबनदादा माध्यमातून रणजित भाई उभं राहिले, अभिजित पाटील कारखान्यामध्ये उभं राहिले, मोहिते पाटील उभं राहिले, तिघं उभं राहिले, तर माढा मतदारसंघामध्ये कशी रेस असणार आहे?
माढा मतदारसंघातून आता लोकांचा कल, तुम्हाला मी आधी सांगितलं की भाजपाचा रोष मराठाला आरक्षण दिलं नसल्यामुळं जो काय शरद पवार गटातून उभ्या उभा राहणार तो उमेदवाराला अधिक ली लीड जाईल.
हां पवार फॅक्टरी तर तुतारी फॅक्टरी चालणार आहे.
हां, पवार फॅक्टरी चालेल. कारण खेडभोशामध्ये आता मागच्या वेळेस लोकसभेला जवळजवळ एकवीसशे नव्वद खेडभोशाचं मतदान आहे, त्यापैकी पंधराशे चार मतदान पोलिंग झाले आणि त्यापैकी नऊशे अठ्ठ्याहत्तर तुतारीला आणि एकशे ब्याण्णव पिपाणीला पडले आणि केवळ भाजपला दोन दोनशे अठ्ठ्याण्णव मतदान पडले फक्त.
बरोबर. म्हणजे तुतारी फॅक्टरीत बऱ्यापैकी चालेल.
हां, तुतारी खेडभोशात तर
मग आता तुतारी कोण गेला? आता बबनदादा पण जाऊन आले, अभिजित आबा जाऊन आले, मोहिते पाटील आता उद्या पवारला बोलवलं तिकडं,
आता तो काय वरच्या लेवलचा विषय, ज्याच्या मागं तुतारी मिळेल त्याच्या मागं जनता कल देईल.
मग तुतारी फॅक्टरी या ठिकाणी चालणार आहे. नमस्कार, काय ना?
नमस्कार, राहुल पवार, प्रॉपर गावात.
बरं, इथले प्रॉपर काय व्यवसाय काय?
व्यवसाय शेतीच,
बरोबर. शेतीला जोडधंदा काय?
काय नाही जोडधंदा.
शेती परवडते?
आता एकाचा वखत आला पर सांगून काय उपयोग नाही.
बरं, कशासाठी एवढे शेतीला वाईट दिवस आले काय?
वाढदिवस आला म्हणजे काय दर आहे का काय? आता उगा ते अभिजित पाटील आला म्हणून दर तर मिळावं असाल, नाही तर काय कशाचा दर आहे आणि काय.
बरं, मग ह्याच्या आधी सत्तावीसशे अठ्ठावीसशे
ह्याच्या आधी सतराशे अठराशेवरच आले या.
बरं, मग आता अभिजित पाटील आमदार केला तयारी करायला लागली तिकडे.
अभिजित पाटील नाही, त्याचा विषय काय नाही.
हां
जरांगे पाटलाच्या मागं कोण जाईल? जरांगे पाटील ज्याच्या मागं जाईल त्याच्या मागं महाराष्ट्र जाणार.
बरं, मग ते आणखी जरा पाटील इथलं माढा मतदारसंघ काही ठरलं नाही की?
अजून ठरलं नाही म्हणून मान्य आहे, पण जे कोण मराठ्याचं आरक्षण घेईल त्यालाच देणार.
हां बरं, मग सरकार कोण, कुठलं सरकार गेलं वाटतं आपल्याला?
सरकार पवार सरकारच बघ घेणार आणि कोण घेणार आहे?
बरं, मग आता पवारकडे इकडं कोण जाईल आता?
आता ती काय त्यांचा कल आहे, त्यांचा योग आहे, ते काय जे देतील त्याच्याकडे मागं जावं लागणार आहे.
सगळे झालं. बरं, उमेदवार कोण बाहेर वाटतंय सगळ्यातलं?
उमेदवार मस्त तिघं बी चांगले ते, पण आता आमदार बबन दादा आहेत.
आमदार कोण तुमचं? हां
आता ही मागचे काय करते हे आपल्याला काय माहिती आहे.
बरं, मा भाऊंजाई मागं रणजित भाई कसं वाटतंय?
आता सगळे कामं करतात, कामं करणाऱ्याला नाव ठेवत नाही ते.
कोण आता तिघंच कोण रेसमध्ये वाटतं तुम्हाला? दोघं तिघं नाही, कोण कोण आहे ते?
रेसमध्ये आहे ती, आता सगळं सांगायचं का.
कोण कोण?
अभिजित पाटील आहे, रणजित भाई आहे, पुन्हा मग मोहिते पाटील आहे.
हां हां बरं, मोहिते पाटील कोण येईल इकडे?
ते
मग शिवतेज बाबा किंवा रणजित भाई असं, रणजित सिंह मोहिते पाटील कोण?
ते एवढं
शिवतेज बाबा.
एवढं काय आम्ही केवढं एवढ्या
पण मोहिते पाटील नाव ऐकून आहे. बरोबर. मोहिते पाटलाचं काम कसं वाटतंय?
काम आहे की त्यांचं, कामाचं कुठं नाव आहे, सगळं व्यवस्थित आहे.
हां बरं, मग
रस्ता इथं वाडी वस्त्यावरची कामं केले ते बबनदादा आहे ह्याच्यात.
हां हां
अजून काय
बबनदादांना एकंदरीत काम चांगलं केलं आहे म्हणायचं. मग येणार पुढच्या काळामध्ये काय जरांगे पाटील ठरतील तसं?
जरांगे पाटील म्हणतील तसंच आता आम्हाला.
मग भाजपच्या सरकारविषयी थोडं रोष आहे म्हणा.
नाही नाही, भाजपला मतदानच नाही हो.
हां
भाजपनं चांगली चाळीस रुपये साखर करून ठेवली.
बरं, मग ते ह्याला दर वाढला नाही का ऊसाला पुन्हा?
आता वाढला, पण आता आता वाढला या, ह्याच्या आधी काय वाढले?
हां म्हणजे साखर दर वाढला म्हणून तर उसाला दर मिळाला असं नाही काय?
हम्म.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
बाबासाहेब पवार.
बरं, प्रॉपर इथलेच काय?
प्रॉपर इथलं.
मतदारसंघातली काय परिस्थिती सध्या तुमच्या काय?
काय आता परिस्थिती आहे, चालूला तर बघितले आतापर्यंत बबनदादा इथं उभारले, कधी काय अजून तर काय विकास नाही झाला.
हां, बरं.
आता इथून मोर आता कोण निवडून येईल किंवा कोण उभारणार आहे ह्यांच्यातूनच आता अपेक्षा.
तुम्ही निवडून दिलं तर निवडून येणार आहे, साधा सरळ प्रश्न आहे.
हां,
कुणाकडं कल आहे तुमचा साधारण इथला काय आता?
आता सध्या फॉर्ममध्ये तर अभिजित आबा आहेत.
बरं, अभिजित पाटील.
हं.
कशासाठी अभिजित पाटील पाहिजे आता?
कारण आता काय चालूला शेतकऱ्यांना उसाला दर त्यांच्यामुळे तर उसाला दर भेटला, ह्याच्या आधी तर काय कधी दर भेटला नाही, आता आबामुळेच दर भेटला.
बरं.
हीच लोकांना आशा.
आणि मग बबनदादांनी सांगितलं की जे काही जिल्ह्यात दर येईल ते एक रुपये मी आगाव देणार.
आता एक म्हणजे आबाने कोंड फोडल्यामुळेच आता त्यांना म्हणते ना आता दर देतो, ह्याच्या आधी कधी म्हणले नाहीत की
मग विकास कामं पंधरा वर्षात तुम्ही त्यांना तीन वेळा निवडून दिलं इथं,
दिलं, पण तसा कोण नव्हताच ना नेता त्यांना टक्कर देण्याजोगा.
टक्कर द्यायला कोण नव्हता.
हां,
मग ते कोकाटे होते इकडं, कल्याणराव काळे उभं राहिले होते आपल्याकडं.
पण त्यांच्यानं काय होतच नव्हतं ना,
हां, कल्याणराव काळे पण उभं राहिले होते की.
होतं की त्यांनी तर कुठे दिले शेतकऱ्यांचं बिल आतापर्यंत, म्हणून त्यांना लोकांनी निवडून दिलं नाही.
बर बरं बरं हां,
त्यांच्यापेक्षा बरं होतं म्हणायचं शिंदे, पण आता शिंदेपेक्षा बरं आहे आबा.
बरं. एकंदरीत आबाकडे इकडे तुमचा कल आहे.
कर
मतदारसंघात कामं झाली का पंधरा वर्षाचे? मग
काय सुद्धा नाही. इथून ह्या रस्त्याचं पूल करून देतो म्हणली होती सुगाव रस्त्याचं, ते अजून तर काय दिला नाही.
हां, बरं.
हे पूर आला तर लोकांना जायची अडचण आहेत ना.
मग आता ते कोण सोडवणार तुमच्या मतदारसंघातल्या अडचणी?
आता आबा आल्यावर सोडवतील,
बरं. मग नुसत्या कारखानदारीवर तालुका होईल का काम?
होणार की.
हां,
आतापर्यंत कारखान्यावरच कारखानदारीवरच जनतेचा विकास झाला आहे म्हणायचं.
बरं
दोन पैसे उसाला रेट मिळाला ना,
बरं. आता तुम्ही आबाचे समर्थक दिसताय, ठीक आहे. संपूर्ण माढा मतदारसंघ बघितला आपण तर प्रॉपर माढा तालुका ही बेचाळीस गावं आणि माढ्यातलं माळशिरसमध्ये काय गाव आहेत, ही काय आबाचा कसा जम बसेल सगळीकडे?
सगळीकडे आबा चालणार.
आता इथला एक पांडुरंग कारखाना, विठ्ठल कारखाना आहे म्हणून बेचाळीस गावं थोडी त्यांना सॉफ्ट होतील, ठीक आहे.
माढ्यात बी चाललंय ना, माढ्यात बी आता आबाच आहेत ना,
आता त्यांचं माढ्यात बबनदाचं किती कारखाना आहे त्यांचं, वीस लाख गाळप झालं, पुन्हा विजय शुगरचं तिकडं काम आहे त्यांचं.
असलं तरी पण लोकांना विश्वास नाही ना. बरोबर आहे की तीन तीन टनानं काटा आतापर्यंत आणला लोक म्हणते तिची.
हां, लोक म्हणजे तसं इथं काय अनुभव आले लोकांना?
हो, अनुभव आला की. स्वतः मीच ऊस हे आहे ना मालक आहे, म्हणजे वाहन मालक आहे मी.
बरं.
आतापर्यंत ऊस वाहिला आहे ना
किती वर्ष कारखानदारी करताय ते?
मी, सहा वर्ष झाली आत्तापर्यंत.
कोणाकडे ऊसाचं?
मी एक पंधरा दिवस व्हायला होता बबन दादाला दिवस, पण ते कळलं की तीन टनानं काटा हाणते ते शेतकऱ्याचा तोटा अधिक वाहतूकदाराचा तोटा.
पंधरा दिवस. हां हां. मग त्याला तुम्ही बरेच शेतकरी म्हणतात काटा हाणता वगैरे काय, पण त्याचं जे बाहेर पथक असतं वजन मापन केंद्राचं ते प्रत्येक वेळेस येतं.
माझ्यासमोर आहे की एक उंदरगावचा एक वाहन मालक होता, ड्रायव्हर, स्वतः मालक बी होता आणि ड्रायव्हर बी होता तोच.
हम्म. हम्म.
त्यानं काटा चोरून केला साईडला, विठ्ठलला निघाला म्हणून माझ्याकडून विठ्ठलचं ट्रॅक्टरचं मागलं बॅनर घेतलं, त्या ट्रॅक्टरला लावलं आणि काटा केला.
हम्म. हम्म. हम्म.
काटा केला कुठं निघाला तर विठ्ठलला निघालो. पण ती ट्रॅक्टर ॲक्च्युलीच बबनदादा कारखान्याला गेला, ती तिथं गावला, तिथं कालवा केला म्हणून त्याला आठ दिवस तिथं मारलं.
बर. होय, असलं करते ते अवघड आहे सगळी परिस्थिती, म्हणजे फार जे पारदर्शकता वगैरे नाही.
हम्म हम्म
मग एकंदरीत मग पुढच्या आता येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये चित्र कसं असणार आहे काय आता?
चित्र काय अभिजित आबाच नाही चालणार.
मोहिते पाटील आले तर मग आबाने कुठल्या पक्षात जावं का?
आबाने आबा हा आबा पक्ष आहे,
बरं, तुतारी.
तो तरी आली तर चांगलीच गोष्ट आहे.
हां,
पण नाही मिळली तरी बी आबा चालणारच, कामच चांगलं.
त्यांचं कामच चालतं. ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार, मी हेमंत मारुती पवार, मनसे तालुका उपाध्यक्ष, खेडभोसे.
काय ना? बरोबर, प्रॉपर खेडभोशीतला.
हां,
मनसेचे तिकडं आता पहिले उमेदवार जाहीर झाले पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये, दिलीप बापूच्या हस्ते.
हो, दिलीप बापू धोत्रे. हां,
कसं आहे मनसेचं काम तिकडं काय आता?
तिकडं काम बापूंनी जोरात काम चालू केले.
बर
राजसाहेबाच्या माध्यमातून बापूंनी मंगळवेढाचा विकास करायचा ठरवलं आहे आणि युवकांचा प्रतिसाद बापूला भरपूर असल्यामुळं आणि मनसे पक्ष हा पहिला सत्तेत होता, कालांतरानं जरा थोडं निराशा झाली, पण अजून फिरून जोमानं सर्व युवक कार्यकर्ते कामाला लागलेत बापूच्या नेतृत्वाखाली, त्यामुळं बापूचा विजय मंगळवेढ्यात निश्चित आहे.
बर हां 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 बरोबर. मग एकच जागा म- मनसे पंढरपूर मंगळवेढा.
हां, बऱ्याच ठिकाणी अजून पहिली उमेदवारी बापूला जाहीर झाली.
हां हां
हां, बाकीची उमेदवारी राजसाहेब थोड्या दिवसात जाहीर करतील.
जाहीर करते. माढा मतदारसंघात काय परिस्थिती आहे आता?
माढा मतदारसंघात कसं आहे, आबा उभा राहिलेत आणि आबांना आबित आब अभिजित आबा आबांना युवकांचा प प्रसाद जास्त असल्यामुळं जे ते ज्या त्या तोंडात आबाच आहे.
हां, आबा, अभिजित आबा. हां, हं. बरं.
हां,
मी तीस वर्षाचं काम, विकास काम एकीकड, पुन्हा हे दोन वर्षातलं काम.
आबाचं थोड्या दिवसात आबानं कर्तृत्व विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू केल्यापासून जास्त दर दिल्यामुळं प्रत्येकाच्या मनात आबा शेतकऱ्याचं कल्याण करतील हीच एक भावना लोकांच्या मनात आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं आणि आबाचा स्वभाव असा आहे की सर्वसामान्यांना जवळ करणारा स्वभाव आहे, त्याच्यामुळं आबावर लोकांचं प्रेम भरपूर वाढलेलं आहे ह्या बेचाळीस गावामध्ये.
बरं. मग बेचाळीस गावं माढा तालुक्याला म- पूर्ण उरतील का तशी?
हां, भरपूर मतदान वन वे चालणार आबा.
बरं.
हां
आणि मग इथलं पंधरा वर्षात जे काय बेचाळीस गावाचं काम झालं, विकासात्मक काम बबन दादाचं, ते काम लोक लक्ष ठेवणार नाही का काय?
हां, नाही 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 नाही, लोक वैतागले तुम्हाला सांगतो.
हं. म्हणजे इथले अ, रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, डीपीचे प्रश्न बऱ्यापैकी.
काय त्यांचे मला सांगा, दोन दोन वर्ष इकडे चक्करच नाही.
हं. आणि मग तरी पण असं असताना मग तीन वेळा कसं निवडून दिलं ह्याच मतदारसंघात निवडून दिलं?
आता कसं आहे, तर नवीन एखादं कोण असं फाईट धरणार कोण नव्हतं ना आतापर्यंत.
बरं. कल्याणराव काळे होती की.
नाही, आता कसं आहे त्यांचं जरा थोडं जा लांब माढा मतदारसंघ जरा थोडं लांब असल्यामुळं एवढं त्यांचं वजन पोचत नव्हतं.
बरं. आणि अभिजित आबा जाता
आता आबा कसं आहे, आबाचं कर्तृत्व लोकांना दिसायला लागलं या, त्याच्यामुळं आबा एके आबाच.
हां, बऱ्यापैकी होईल असं वाटतं.
हां,
बरोबर. आणि मोहिते पाटील आले तरी इकडं?
नाही चालणार. आता कसं आहे, लोकसभेला लोक म्हणणार एक जणाला निवडून दिले, आता समजे डबल डबल संधी द्यायचं म्हणल्यावर लोक विचार करणार आहेत.
बरं. त्यामुळे तसं
हां, त्याच्यामुळं आबाला कुठं जर संधी दिली तर आबा चांगलं करून धावतील ही लोकांची अपेक्षा आहे.
मग आबाकडून काय अपेक्षा आहेत तालुक्याच्या दृष्टीनं? आता कारखानदारी थोडा वेगळा विषय झाला, तालुक्या लेवलनं बघितलं आपण काय करायला पाहिजे?
आता आबाचं कुठलाही मुद्दा असू द्या, आबा त्यामध्ये आहे लोकांसाठी. आता मध्ये पंढरपूरला ते लोकांसाठी ते भागवतगीता भरवलं होतं, प्रचंड लोकांचा प्रसाद आबाला मिळाला, त्यामुळं आबाचं नाव समधीकडे जाहीर.
बरं. हां,
अभिजित पाटील कोण आहे बाहेर गेल्यानंतर विचारतात.
बरोबर. मग ते धार्मिक कार्यक्रम असेल किंवा बाकी कुठे सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्यामध्ये
हां, धार्मिक कार्य, हां हां, सांस्कृतिक. आणि कसं आहे, भारतनानासारखं प्रत्येकाच्या कार्यक्रमाला या जावा हे समजा आबाचं चालू आहे.
मग नेटवर्क लोकांपर्यंत आहे.
हां, लोकांपर्यंत आहे.
तर मग तुमचं बऱ्यापैकी आता ठरलंय कुठे त्या पद्धतीने.
ठरले ठरले ठरले.
या ठिकाणी पुढे काय मतदार आहेत बघू.
नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
विजय जांभरे.
म्हणजे झांबरे झांबरे त्या ह्याच्यात बी लय होती की देवड्यात?
हम्म.
देवड्यात आहे का तुम्ही प्रॉपर?
नाही, इथलं.
इथले आहे प्रॉपर.
हम्म.
काय मग आमदार कोण आहे तुमचे?
अभिजित आबानी एवढं पाच वर्ष गपच बसाय पाहिलं होतं.
बरं, आमदार कोण आहे सध्या आता?
बबन दादा.
बरोबर. कसं बबन दादा काम?
काय काम आहे ती मोजकी चार लोक तेवढीच घेणार.
बबन दादा.
हम्म.
आणि मग हे रस्त्याचं वगैरे काम काय झालं नाही तिथं?
रस्त्याचं काहीच झालं नाही पाच वर्षात.
बरं, मग आता पुढं रणजितभाई उभं राहिले तिकडं.
हम्म. त्याची ओळख पण नाही आमच्या तर गावात.
बरं, नाही ओळख.
हम्म. हम्म.
मग अभिदाबा इकडं तयारी करतात.
अभिजित आबा तयारी करते ती चांगली, पण त्यांनी जरा पाच वर्ष थांबायच पाहिलं होतं.
हां, बरं, मग कोण?
हम्म. त्यांनी ना त्यांना बिनविरोध झाला असतं पुन्हा पुढल्या पंचवार्षिकला.
बरं, हां हां. मग आता कोण ठरवलं उमेदवार इकडं आता हे?
जरांगे पाटील म्हणतील ते आम्ही खेडभोसे आमचं.
बरं, मग जरा प- पाटीलचा फॅक्टर इथं मराठा आरक्षणाचा फॅक्टर असतो ना, मराठा आरक्षणाचा कोणी प्रयत्नच केलेला दिसत नाही इकडे सगळे.
हम्म. हा हाय, ती भरपूर आहे ते आमच्या गावात.
हां, नाही नाही, ह्या सरकारनं तसं काय फार काय
हम्म. हा, सरकारनं काहीच केलेलं नाही ना मराठा आरक्षण.
उपोषण इतक्या दिवस राहिलं, पुन्हा उपोषण धरलं जरांगे पाटलांनी, काल उपोषण सुटलं काल परवा, निर्णय घेत नाही, मग ह्याचा परिणाम होईल का ह्याच्यावरती?
हम्म. होणार आहे.
बरं, मग लोकसभेला तसा फॅक्टर झाला काय?
हो.
बरं, मग जरांगे पाटील म्हणते तसं होणार आहे.
हम्म. खेडभोसे आमचं त्यांच्या मागच आहे.
मग मोहिते पाटील असं प्रश्न सोडत असं वाटतंय काय?
काय नाही, ती काय नाही.
नाही. बरोबर. मी आता इकडं उभं राहिले उद्या अं, धनराज शिंदे, रणजित शिंदे, अभिजित आबा, हे मोहिते पाटील, मिनलताई साठे, कसं होईल सगळ्यांकडे काय?
हम्म. हा हा. काय नाही, तसं सांगू शकत नाही आम्ही काय.
काय सांगू शकत नाही. ठीक. नमस्कार.
नमस्कार, मी सोमनाथ सुतार खेडभोसे.
काय ना? बरोबर. कोण आहेत आमदार तुमच्यातले?
अभिजित आबा
आम्ही आता चेअरमन आहेत विठ्ठलचे.
आहेत, पण तरी पण अभिजित आबा आमचं, आम्ही त्यांचं कार्यकर्ते आहे.
बरं बरोबर.
होय.
आपण आमदार कशासाठी लढ लढवायला पाहिजे सांगा?
आता आबांना आमदारकी म्हणजे तरुण पिढीचा माणूस आहे, यंग पोराला बी सांभाळतंय.
कार्यकर्ते गेम टाका गाडी जायला मागं. हां हां हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोन लावला की उचलतंय लगेच.
बरं, मग ह्याच्या काय तीन वर्ष मी तीन वेळा तुम्ही निवडून दिलेला आमदार कोण होते?
होय.
बबन दादा. त्यांचा रणजित भाई नाहीत का संपर्काचे?
बस रणजित भाई हा आहेतच, आणि बबन दादा तर आमचं एकदम जीवाचं जीवलगच होतं.
हां, होतं.
आम्ही निमे निमे रातचं जरी फोन लावलं तरी उचलत होतं.
आबा, हां, बबन दादा.
होय, आपले बबन दादा.
बरं बरं.
आता रणजित भाया बी आहेत, त्यांच्या माघारी आहेत रणजित भाया बी, पण आता आमच्यासारखी यंग पिढी जी आहे ती सध्या अभिजित आबा या पाठीमागं खंबीरपणानं साथ देते
हां, बरं. हं. आता बबनदादा एवढं सांभाळलं म्हणल्यावर पंधरा वर्ष पुन्हा जर
आहे. पण आबा स्वतः म्हणजे दादा स्वतः असतं म्हणजे मग कार्य होत होतं, काहीतरी विचार चांगलं होत होतं.
हां, बरं. मग दादाच्या कामाचे वैशिष्ट्य काय सांगताल?
दादाची कामं म्हणजे बरंच काय काय खेड्याला खेड्यापाड्याने भरपूर आलं आहे काय बी.
हां, नाही स्वभावाविषयी.
सभा मंडप असतं, पुन्हा कुठं टावर लाईन असेल,
हां,
भरपूर त्यांनी बी सहकार्य केले, कामं केले ती भरपूर.
कामं केली. मग एवढी कामं केली लक्षात ठेवायची नाही ते का आता ते आपण नवीन आलं म्हणून?
नंतर वाडी वस्ती जुनी माणसं हलत नाही ती, जी जुनवान माणसं जी आहे ती ती अजिबात दादांजवळ हलत नाही ती.
हां, हं. हां हां.
आता नवीन पिढी आहे जरा.
म्हणजे आता आबा तिकडे पंढरपूर मंगळवेढा तयारी करत होतं, पुन्हा तिकडे तयारी करत करत आता दोन महिने तिकडे आलं, मग आता दोन महिने उरकलं आबाला सगळा माढा मतदारसंघ.
आहेत बरोबर, आलेत की होय. आता ते म्हणजे आता सगळं म्हणजे तरुण पिढीनं हातात घेतलंय जरा, मग हानते ती उडी सगळी जिकडे तिकडे, म्हणजे विचार चांगला आहे इथं.
हां हां बरोबर. मग आबा ऊस दर दिला म्हणून चांगलं का दुसरं काय होतं?
दर महत्त्वाचा तर दर बी आहे, साडेतीन हजार रुपये दर झाला यंदा, म्हणजे केला या यंदा देऊ तू म्हणल्यात.
हां आणि स्वभावाविषयी काय हम्म. ती बबनदादा म्हणले की जे देईल त्यापेक्षा एक रुपया आगाऊ देणार आहे.
हाय, त्यांचं बी कार्य चांगलंच आहे.
मग आता दोन बी कार्य सगळं चांगलं चांगलं म्हणताय, मत तर एक करायचं आहे.
आता दोन्ही म्हणजे विषय विषय काय आहे की दादा जर उभा असतं ह्या वेळेस म्हणजे जुनी पिढी सगळी त्यांच्या पाठीमागं आज रोजी बी आहे जुनी, आणि आता तरुण पिढी आहे, तरुण पिढीच म्हणजे आहे ती कोण अभिताबा असं आहे.
हम्म. बर. तरुणाचा कल तिकडं आहे.
सध्या तर कल तिकडे आहे.
बरोबर. हो आबा, बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
काय ना
सदाशिव गजेंद्र पवार.
बरोबर, इथलेच आहे प्रॉपर?
हा इथलं शेवतीकडे हाय.
बरोबर. कुठून आला तिकडून? शेवटी मग रस्ता आहे चांगला. बरोबर. आमदार कोण आहे तुमच्या तिथलं?
आमदार बबनदादा.
हां बरोबर. कसं आहे काम बघून दादा?
चांगला आहे.
बरोबर. भाजपचं सरकार, शरद पवार सरकार, सरकार कसं वाटतं हो आजोबा काय?
सरकार भाजप आघाडीचं आहे आणि लोक श्रद्धेवर आहे.
बर बर
काँग्रेस काय नुसतं बोलायची कडेन बोलायचंच भात आहे.
बर.
हां
हे माहितीचं सरकार जरा बरं म्हणायचं काय ते.
हां.
बरोबर. काय काय योजना सरकार देतं काय ते?
सरकार आपलं काय हे मोदीचं आपलं शेतकऱ्याचं झालं, अजून ला लाडकं बहीण, ज्येष्ठ नागरिक
हां हां बर. म्हणजे लाभ घेतला सगळ्या बरोबर योजनेचा.
मिळलं की.
बरं. सरकार कुठली आवडतं आता येणाऱ्या दोन हजार चोवीसला?
आता काय प्रेमावर आहे, जिथं प्रेम आहे ती लोक येणार, जिथं प्रेम नाही तिथं काय आहे.
बर. म्हणजे महायुती, महाविकास आघाडी.
हां हां हां.
तुमचं कोणा प्रेम आहे काय?
आमचं
कोणा?
भाजप.
भाजपचं.
भाजप.
बरोबर. म्हणजे भाजप मग शेतकऱ्यावर फार नाराजी म्हणतात काय?
नाही नाही नाही.
नाही. बरोबर. आता भाजपचा उमेदवार कोण आहे तुमच्या माढा मतदारमध्ये?
आता बबनदादा काय आहे कोण का अजित पवार आहे, काही थोडं कल्पना नाही पण आहे.
हां हां बरोबर. अं, ते अभिजित पाटील पण उभं राहिले तयार करायला लागले तिकडे.
हां हां
बरं. कसं आहे म्हणून अभिजित पाटील?
चांगलं आहे.
बरं. उसाला दर वगैरे दिला म्हणून.
हां भरपूर आहे.
बरोबर. सरकार आता कोणाच येईल दोन हजार चोवीसला काय?
काय आता सांगता येत नाही कल काय.
हम्म. आता तुमचे भाजप म्हणताय तर मग
हां काय आता जिथं प्रेम आहे तिथं मतदान आहे.
हां बरोबर. गावाकडे कसं होईल इथलं इथलं वातावरण?
इथलं व्हय. काय तर निम निम व्हायचं काय तर.
बरं. कोणा कोणाला?
काँग्रेसवर काय आहे, भाजपवर काय आहे.
बरं.
हां हां आहे.
म्हणजे भाजपवर आहे ती मला थोडंफार बऱ्यापैकी. ठीक आहे, चालू.
कसं आहे?
हो, नमस्कार.
नमस्कार हो. कशाबद्दल काय बोला आधी विचारा आधी.
कुठं आहे कुठं आहे? की आम्ही माढा मतदारसंघामध्ये लोकांची प्रतिक्रिया घेतोय की इथल्या विद्यमान आमदारांना काय कामं केली का, कामं कशी झाली, पुन्हा तुमच्याकडे आणखीन कोणाला निवडून देणार आहे, काय काय परिस्थिती आहे संदर्भात?
काही सुद्धा काम आतापर्यंत मी सत्यवान सर्जेराव पवार, राहणार खेडभोसे.
तुमचं नाव सांगा तुम्ही. हां
आम्हाला रस्ता हे झाला नाही. ह्या पाच दहा वर्षात ह्या आमदारांना काय केलं नाही.
बर बर
तालीम देतो म्हणून दहा वर्ष झाली तालीम बांधली नाही, कुठं व्यायामचं सामान देतो काही दिलेलं नाही.
बर
नुसतं आश्वासन दिले ते
मग आता तीन वेळा तुम्ही निवडून दिले असं आश्वासन ते.
दिले पण संपलं ना, गेली. मग आता इथनं पुढं कोण द्यायला लागलं निवडून?
बरं, मग आता कोणाला निवडून देणार?
आता निवडून आम्हाला तुतारीचा जे आमदार माणूस उभा करेल ते आम्ही निवडून या.
हां, बरोबर. तो तर आणखी कोण फिक्स झालं नाही की
नाही फिक्स कोण उभा होईल त्याला द्या निवडून.
बरोबर. अभिजित पाटील तयार करते इकडं, मोहिते पाटील तयार करते.
अभिजित पाटील होऊन कोण उभा राहीना
हां हम्म.
जा. हा मग तू तर माणूस ज्यांना पडला माणूस आहे, मग आपला माणूस म्हणायचं.
बरं, जरांगे पाटील आपला माणूस.
मग आम्ही आपलं म्हणणार ना तान्या का रे आडं बोलतो का तो?
हां, बर बरं, हे वैरणीचं कसं नियोजन आहे? काय परवडत आहे तो धंदा काय?
अहो परवडतं नाही, कमरे एवढ्या गाळात निघली आता खरं सांगाय म्हणजे काय पर आता काय करता दुसऱ्या कामाला कामाचं ठेवत नाही ते.
हां हां बर,
काय काम आहे काय म्हणलं कामाला गेलं की करतोय काम.
दूध किती सगळं?
दूध जाते वीस पंचवीस लिटर पा सहा आहे ते, सहा पाच सहा गुरं आहे ते.
गुरं किती ते? हां, बरोबर. हे कसं गुंठा आणले?
हे आणलं की दीड हजार रुपये गुंठा.
हे दीड हजार रुपये गुंठा. आमण्याचे पैसे, आपले पैसे.
आम्हाला पैसा हे काय परवडत नाही बघा. आपलं लोक कामाला जायचं, आपलं घरगुती घरी करून खायचं असं आहे. हे काय
हां, मग त्या अनुदानाचं काय सुरू झालं नाही?
कुठला आनंद देते ते नुसतं म्हणते ते साहेब अनुदान देत नाही, ते देत नाही ते सगळं चेअरमन लोकांनी अनुदान खाल्लं म्हणत हा, आपल्याला नाही दिलं.
पाच रुपये सात रुपये. बर, हां, बरोबर. मग येणार पुढच्या विधानसभेला कसं चित्र असणार आहे का इकडं?
आणि चित्र इकडं बा शरद पवारचं सगळं तुतारी बसणार.
बरं, आणि मोहिते पाटील आले, अभिजित पाटील आले तर?
तुतारी असेल मग ते माहिती येऊ ना, आता अभिजित पाटील येऊ ना कोण काय.
बरं, अभिजित पाटील काम कसं वाटतं इकडं?
अभिजित पाटलाचं काम काय त्या त्या प्रेरणा जे त्या प्रेरणा काम जे आहे तेच, पण तुतारी शिवाय इकडं मतदान कोण टाकत नाही ते बघा.
बरं, तो तरी जाईल. मी लोकसभेला जो फॅक्टर झाला तो ठरला इकडं. बरोबर.
कंपल्सरी आहे संघ असतंय.
नमस्कार.
ह्याच्याकडे घ्या की जरा, माझं शेवट नाही घ्यायचे माझे.
काय नाव? नमस्कार, काय नाव?
नमस्कार, गणेश महादेव पवार.
बरोबर. काय वैरण कुठून आणलं काय?
वैरण लय लांब आणली, सात किलोमीटरवरून वैरण आणली आहे.
सात किलोमीटर परवडत आहे इतके म्हणून आणणं, ही गुरं सांभाळणं.
हम्म. काय करता मग, गोरं मारून टाकून चालतंय का?
बरं, हे दुधाचा दर, ही खर्च.
आता काय करता, सत्तावीस रुपये दर बसतंय दुधाला, मग त्यापेक्षा बत्तीस रुपये दर दिला असता अनुदान नको ना काय नको.
हां,
ही आडतिड्यातनं सरकार हे करते हो, तिडं टाकते.
कुठलं सरकार?
हे आता चालू सरकार अनुदान अनुदान पाच रुपये, भाजप सरकारी तिड्यातनं बोलतंय, सगळं करतंय तिड्यातनं चालू.
हां, मग आता पुढच्या निवडणूक कसं करणार आहे आता?
पुढच्या निवडणुकीला जरांगे पाटील जिंदाबाद, one way one man show.
कसं करणार भाजप सरकार? बरं, जरा पाटील उमेदवार नाही का आणखी इकडे?
त्याने दगड जरी उभा केला तरी तिकडं फुली होणार.
बरं, आणि मग बाकी आतले विकास कामावर काय झालेले काय ते?
हम्म. काय सुद्धा गरज नाही कोणाची, आपली मुलं शिकली पाहिजे, ते मुलांना आरक्षण मिळलं पाहिजे, त्याच्याविषयी कुठला पुढारी काय बोललाच नाही, त्यामुळं one man show Jarange Patil.
हम्म. हम्म. Jarange Patil होणार आहे.
हां.
ठीक आहे. तर दर्शको, आपण पाहिलं असेल, गाव जरी या ठिकाणी छोटं गाव असलं तरी या ठिकाणी इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया बघितलं तर या ठिकाणी विकास कामं झाली आहेत असं काही लोकांचं म्हणणं आहे. मात्र या ठिकाणी मराठा आरक्षणाचा फॅक्टर आहे तो सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहावा लागणार आहे, तो दिसून येणार फॅक्टर. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता माणसं, बालाजी फुगरे, Parivartan News, खेडभोसे.